मॉर्निंग. आता व्हिडिओ दुपारी अपलोड होईल कदाचित, पण आता वाजले सकाळचे पावणे दहा. तर सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज मी त्या ती भाजी बनवली आहे ज्याच्यावर लोक आपल्याला चढवतात, आपण चढतो आणि मग बदकन खाली आपटतो. अर्थातच तुम्हाला कळले असेल ती भाजी आहे याची हरभऱ्याची. ती भाजी केली मी तुम्हाला एक मिनटात दाखवते. तर हे बघा, मी छान एवढी हरभऱ्याची भाजी केली आहे आणि सार्थक ब्रेड घेऊन आला हे बघा. आणि त्याचं इथं काय काय चाललंय, सँडविच वगैरे बनवून खात बसलाय पुढे जाऊन. आता मला पण आहे ना भूक लागली आहे, कारण रविवार म्हणलं ना की उठणं उशिरा होतं. सँडविच खायला बोललो की
या सँडविच खायला सगळे.
त्याच्या हाताने केले बरं का सँडविच त्याने. असं काय बनवायचं असं ना मग मूड असतो, पण मी जर त्याला काही काम सांगितलं ना मग अजिबात करणार नाही तो, आहे का नाही. तर मी आता हरभऱ्याची भाजी ताटात वाढून घेतली आहे. काय झालं काय माहिती, सारखं घासाचीच येते तोंडात. तर चुकून जर आलं तर समजून घ्या, पण हरभऱ्याचीच भाजी केली मी. तर मस्त आता मी ताटात हरभऱ्याची भाजी आणि ही मस्त बाजरीची गरम गरम भाकरी. नाश्ता नाही केला आज रविवारी, डायरेक्ट जेवणच घेतले करायला. तर आता काय नाश्ता करा, भाजी आणि भाकरी तर खूप आवडते. जवळजवळ एक वर्षानंतर खाते हिरवी भाजी, एक वर्षानेच खायला भेटते. तर हे बघा, आयुष आला क्लासवरून आत्ताच. भूक लागली का? बोल की.
लागली ना.
चला मग फ्रेश घ्या खाऊन. आणि हे बघा सार्थकचं काय चाललंय, बनव. मेयोनीज लावलं का नाही?
आधी घ्यायचं टोमॅटो, टोमॅटो ठेवायचा असं वरती
कडे नाही पप्पाला घेऊन दे.
आणि असं वरती ठेवायचं. कांदा असतो, कांदा घ्यायचा. मी कांदा अजून चिरला नाही जास्त. कांदा कधी पण असा असा चिरायचा, असा उभा, असा गोल चिरायचा.
उभा नाही, गोल आहे तो.
एडिटर कट करून टाका. आणि हे का मग असं वरून असं टाकायचं, असे मोकळे मोकळे पीस करायचे याचे बघा असं.
बघा आज तुम्हाला सार्थक शिकवतोय सँडविच बनवायला.
मम्मीच्या हाताखाली तयार झालाय.
<laughs> मम्मीच्या हाताकडे नाही, त्याचं त्याचंच बघून काय व्हिडिओ बघून त्याचं त्याचं चालू असतं काहीतरी वेगळं.
परत आपण टोमॅटो टाकू. हे घेतलंय आपण डॉक्टर ओटकरचं डॉक्टर ओटकरचं आपण मेयोनीज घेतलंय. जरा कमी करतो. हां, असं पसरून घ्यायचं वरून असं
सर.
टाकतात आणि.
सार्थकने बनवलं आहे सँडविच, पण मला आहे ना जॅम लावून खायचं आहे ब्रेडला, ते मला छान म्हणजे आवडतं खूप खायला. सँडविच फक्त त्यालाच आवडतं, त्याला घरात बनवून खायला. त्याचं त्याचं चालू असतं आणल्यावर. तर मी मस्त जॅम लावून घेतलाय बघा. काय करतोय तू?
नवीन प्रयोग.
छान लागतोय. आता तुम्हाला हरभऱ्याची भाजीची रेसिपी पण सांगते. तर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेतलं आणि हरभऱ्याची भाजी खुडून आत्याने पाठवली गावावरून, साहेबांकडे दिली होती. तर ही भाजी ना धुवायची नसते, त्याच्यामुळे काय होते तिचा आंबटपणा कमी होतो. नुसती खुडून आणायची आणि व्यवस्थित अशी झटकून वगैरे घ्यायची, आळी वगैरे नाही ना चेक करायची. तर तेल तापले तोपर्यंत त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची लसूण वाटलाय बारीक. हे लाल तिखट पण टाकतात, पण त्याच्यापेक्षा अशी हिरवी मिरची वाटून जर टाकली ना लसूण घालून एकदम भारी लागते भाजी. कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. तर असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर ना भाजी परत अशी सगळे हळूहळू टाकायची, त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही शिजताना सुद्धा, कारण ह्या भाजीला आहे ना पाण्याची गरज नसते. असतंच काय त्यात एकदम कवळ्या कवळ्या काड्या असतात शेंड्याच्या घेतलेल्या. हरभऱ्याची भाजी आहे ना शक्यतो वर्षातून एकदाच खायला भेटते अशी हरभऱ्याची. तशी वाळून वर्षभर खाता येते, पण ती पातळ करून खाता खावी लागते. तशी अशी हिरवी भाजी ना वर्षातून एकदाच खायला भेटते आणि आमच्या घरात आहे ना सगळ्यांनाच आवडते ही हरभऱ्याची भाजी. तर कशी वाटते रेसिपी? साधी सोपी एकदम सोपी की तेल हिरवी मिरची लसूण वाटून टाकायचा, तेल टाकायचं आणि भाजी झटकून व्यवस्थित बघून टाकायची. त्यात आळी वगैरे नाही ना. कधी कधी काय होतं खुडताना लक्षात येत नाही, पण एकदा चेक करून घेत जा शिजायला टाकताना की आळी वगैरे नाही ना, कारण त्याच्यावर ना आळ्यासुद्धा हिरव्याच असतात, हिरवी पानं खाऊन हिरव्याच तयार होतात त्या आणि हिरव्या कलरच्या दिसून येत नाही त्याच्यामध्ये. तर छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग बाय बाय.